2 वर्षामध्ये अनेक घटना आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात झाल्या, काही दुःख देणाऱ्या, काही आनंद देणाऱ्या, पण संघर्ष हा आपला नशिबातच आहे असं मला वाटायला लागलंय. आणि आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संघर्षात ज्याच्यावर अन्याय झाले, ज्याच्यावर खोटे आरोप झाले, ज्याच्या कुटुंबाला पण या लोकांनी सोडलं नाही, असा आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून योद्धा लढणारा कोण असेल तर त्याचं नाव अशोक बापू पवार. आणि हे करत असताना मी सगळ्यांची भाषणं, एक मिनिट आहे बाबा, मला नंतर लगेच जायचं, मयूर बरोबर. हे पण, हे पण, हे पण, thank you, thank you. मी मगासपासून अनेक भाषणं ऐकत होते. हे विधानसभेचं इलेक्शन आहे का भलतंच काय चाललंय अशी मला काळजी वाटायला लागली आहे महाराष्ट्रात. याचं कारण असं की निष्ठा, सेवा हे फक्त आपल्या बाजूचे शब्द झाले. समोरच्या बाजूनी काटो बटो, जी महाराष्ट्राला न शोभणारी अशी भाषा सातत्याने वापरली जाते. कटेंगे तो बटेंगे. बाबा रे, माझ्यापेक्षा वयाने मोठे इथे बसलेत, मी असली भाषा कशी वापरू बापूंच्या समोर? या पण आणि त्या पण ते वापरतात, ते ती तसलीच आहे. त्यांच्याकडे आपल्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही म्हणून अशी गलिच्छ भाषा ते वापरायला लागले. आणि खरंच आज राज्यासमोर मुद्दे काय आहेत? आज राज्यासमोर इथे मोठ्या संख्येने महिला बसल्यात. या राज्याच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं असेल आणि त्याला पूर्णपणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष जबाबदार आहेत, तो म्हणजे आजची प्रचंड महागाई. हा त्यांचा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आज महागाई कुणामुळे वाढली आहे? तर भारतीय जनता पक्षामुळे वाढली. बेरोजगारी कुणामुळे वाढली आहे? तर भारतीय जनता पक्षामुळे वाढली. मला सांगा, बेरोजगार, आजचा टाइम्स ऑफ इंडिया कोण वाचतं का इथे? आजचा माझ्या गाडीत टाइम्स ऑफ इंडिया आहे. त्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये अशी बातमी आहे, पत्रकारांनो जरूर बघा. मयूर, शक्य असेल तर माझ्या गाडीतून टाइम्स ऑफ इंडिया आणा, मी तुम्हाला चार्ट दाखवते. तो टाइम्स ऑफ इंडियामध्ये असा एक पूर्ण चार्ट दाखवलाय की चव्हाण साहेबांपासून आजपर्यंत महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती कशी राहिलेली आहे, नोकऱ्या कधी आलेल्या आहेत, हा सगळा जर चार्ट बघितला तर सगळ्यात विकासाचा उच्चांक कुठल्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाला? त्या माणसाचं नाव शरद पवार आहे. मी म्हणत नाहीये, टाइम्स ऑफ इंडिया म्हणतो. इन्व्हेस्टमेंट, शेतकऱ्यांना पैसे, महिला सुरक्षितता, फक्त हाताला काम मिळालं म्हणजे आपली जबाबदारी संप.